8-15 दिवस झालं फिरत असताना मी संपूर्ण अकलूजवर बोलण्यापेक्षा मी माझ्या प्रभाग 1 मध्येच आणि 1 बद्दलच बोलण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. म्हणजे मी त्याबद्दलच जास्त तुम्हाला बोलू इच्छितो. साधारणपणे काय झालेलं आहे की काल परवा ज्या काही विरोधकांच्या इथं सभा होत आहेत, इथं ज्या काही कॉर्नर बैठका होत आहेत, त्यामध्ये अक्षरशः ते असं दाखवून देत आहेत की अकलूजचा हा जो प्रभाग नंबर 1 आहे, तर हा काय दुबईपेक्षा किंवा सिंगापूरपेक्षा किंवा मलेशियापेक्षा काही कमी नाही. त्यांच्या विरोधकांच्या उमेदवारांना स्पष्टपणे बोलून दाखवले काल की या आमच्या राऊतनगरमध्ये काहीही समस्या नाही आहेत, राऊतनगरमध्ये काहीही अडचण नाही आहेत. राऊतनगरला म्हणजे त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या पुढाऱ्यांनी खूप चांगलं व्यवस्थितपणे डेव्हलप केलेलं आहे. मला कालच त्यांच्याबद्दल बोलायचं होतं, पण मी आज तुमच्या पत्रकार बांधवांच्या, मित्रांच्या आपल्या कॅमेऱ्यासमोर बोलून दाखवतो की माझा हा 1 नंबरचा प्रभाग कशा पद्धतीनं आणि कशा वाईट अवस्थेत आहे. म्हणून मी तुम्हाला आज इथं बोलण्यासाठी बोलत आहे तुमच्यासमोर की माझ्या पाठीमागची जी गटर दिसते तुम्हाला, तर हाच आहे का तुमच्या अकलूजचा विकास? तुम्ही म्हणत कसं आहे, म्हणजे तुम्ही म्हणतायच कसं की बाबा अकलूजचा सगळा विकास झालाय, या राऊतनगरचा सगळा विकास झालाय आणि या राऊतनगरमध्ये लोकांच्या समस्या नाही. आज लोकांच्या घरोघरी ज्यावेळी तुम्ही जाताय त्यावेळी लोक तुम्हाला सांगतायत, म्हणजे आम्हाला स्पष्टपणे जीव तोडून पोट तिडकीने सांगतायत की अकलूजमध्ये या गटरींची एवढी वाईट अवस्था आहे, या रस्त्यांची एवढी वाईट अवस्था आहे, या गटरीचं इथं गटरी तुंबल्यामुळं इथं रोगराई एवढी पसरलेली आहे, डासांचं, किड्या मुंग्यांचं, आळ्यांचं इथं साम्राज्य झालेलं आहे. लोकांच्या अक्षरशः थोडासा पाऊस पडला किंवा पाणी ओव्हरफ्लो झालं तर लोकांच्या घरापर्यंत ह्या गटरीचं पाणी येतंय आणि तुम्ही म्हणताय समस्याच नाही. मी हे कसलं बालिशपणाचं लक्षण आहे तुमचं? म्हणजे तुम्ही असं म्हणूच करू शकताय की मग तुम्हाला जर समस्या दिसत नाही तर मग उमेदवारी दिलीच कशाला ना, तुम्ही उभाच राहिला कशाला? आणि जर हे खरंच या जर राऊतनगरचा विकास झाला असता तर आम्ही तरी कशाला इथं उमेदवार म्हणून येतोय? उगाच काहीतरी लावली जीवन उचल, म्हणजे उचलली जीवन लावली टाळलं असलं काहीतरी बोलायचंय. आज या राऊतनगरमध्ये फिरताना एवढ्या वाईट समस्या, वाईट गोष्टी आम्हाला जाणवत आहेत. गटरींची तीच अवस्था आहे, रस्त्यांची तीच अवस्था आहे, प्यायच्या पाण्याची तीच अवस्था आहे. तुमची पाईपलाईन गेली कुठं? तुम्हाला आतापर्यंत हा विकास दिसला नाही का? तुमच्या गटरी गेल्या कुठं? तुमची पाईपलाईन गेली कुठं? तुमचे रस्ते गेले कुठं?